जमिनीवर आपण काय काढलेलं आहे?
घड्याळ.
सानिका, तास काटा दाखव. श्रावणी, मिनिट काटा दाखव. तास काटा आणि मिनिट काटा आपल्या समोर आहे. किती वाजलेले आहेत सांगा.
5 वाजून 20 मिनिटे.
आता सांगा.
1 वाजून 10 मिनिटे.
छान. विराली, तू घड्याळामध्ये आता तुझ्या मनाने कुठली एक वेळ दाखव. सानिका, किती वाजलेले आहेत?
3 वाजून 50 मिनिट.
क्लॅप्स. चला उत्तरा, तुझा नंबर. तू कुठली एक वेळ दाखवायची आहे. पूजा, तो ओळखून दाखवायचंय आता. पूजाकडे दे. पूजा.
5 वाजून 50 minute.
Very good, claps. Anchal, तू वेळ दाखवायची आहे. ईश्वरी.
6 वाजून 50 मिनिटे.
छान, क्लॅप्स. तर आता तुम्ही स्वतः मी सांगितलेली वेळ घड्याळात दाखवायची आहे. सुरुवातीला सानिका, 2 वाजून 15 मिनिटे. Very good, claps. Anchal, 12 वाजून 10 मिनिटे. डावीकडे ये बेटा, डावीकडे हो. 12 वाजून 10 मिनिटे बेटा, 10 मिनिटे. Very good, claps. 4 वाजून 15 मिनिटे. बरोबर आहे का?
हो.
क्लॅप्स. मयुरी, 11 वाजून 15 मिनिटे. बरोबर आहे?
हो.
क्लॅप्स. पूजा, 2 वाजून 40 मिनिटे. Very good, claps.